होतो. आम्हाला माणसाचा फोन आला की एकदम आग लागून गेली आहे. त्याच्यात त्यांनी ढोरं काही वाचवले, काही आमचे जळून खाक झाले आहेत. त्याच्यात गावडी वासरी, लहान वासरं होतं, काही बाकीच्या नास लागून गेले आहे. काही आमचं शेतीचे अवजार होते, मटेरियल बॅगा होत्या, खत होतं आमचं, काही पाईपांचे नुकसान झालेले आहेत, 40-45 पाईप.
हं, हं.
काही आमचे ढोरांचे चारा म्हणून आता काही नाही आमच्याकडे शिल्लक. काही पत्रे शेड होता आमचं, सर्व खाक होऊन गेलेलं आहे. हे तर समोर दिसतंय तुम्हाला.
बरोबर. साधारणतः किती
साधारणतः तर सांगायला गेलं 2-2.5 लाखापर्यंतचं नुकसान आहे.
नुकसान आहे? गाई वगैरे जे ते ते दगावले आहे.
हो, ते दुधाळू गावडी होती, जनलेली गावडी होती.
हां, हां, हां.
महिना दीड महिना झालेला होता त्यांना.
आणि ते शेतीचे संपूर्ण साहित्य जळून का?
सर्व साहित्य, नागर वखर, ते जितकं अवजार होतं तितकं काहीच नाही उरलं.
अच्छा. अच्छा. म्हणजे किती गोठे होते ते 3?
याच्यात आमच्या काकांचं होतं बाजूला, गोरख पुंडलिक पाटील यांचं, काही बाजूला प्रमोद दादा त्यांचं बी होतं.
हां. अच्छा, अच्छा.
हो.
काय ना?
आग झाली. त्याच्यात आमचे ट्रॅक्टर होते, मशिनरी होती, NVT machine, एक पॅजो रिक्षा होती, एक मोटरसायकल, कूलर, एक पंखा, हे इतर सामान आणि शेतीचे अवजार होतं. ते पाईप होते आपले, ठिबकचे पाईप होते, मटेरियल थैले होत्या. ते आता उद्या परवा कापूस लावायचा होता तर कापसाचे बियाणं पण होतं, मटेरियल होतं, सर्व साहित्य होतं तिथं.
हं.
गाय वासरं, चारा आपले 5-6 ट्रॅक्टर कुट्टी होती दादर आणि मक्याच्या कुट्टी होती.
चारा वगैरे. तर साधारणतः किती नुकसान अंदाजे किती झालं?
तरी 3, 3.5, 4 लाखापर्यंत.
3-3.5 लाख. ते आग कशामुळे लागले काय समजलं?
ते काही समजलं नाही.
अचानक आग लागलेली आणि गोठ्यात मोटरसायकल, त्याच्यानंतर शेतीला कापसांना देण्यासाठी खतं वगैरेच्या बॅगा होत्या, काही पाईप होते 40-45 आणि ठिबकच्या नळ्या होत्या. असं अचानक जळून टीन शेड जळालेलं आहे. असं अचानक जळून 1.5 ते 1 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
जीवितहानी वगैरे असं काहीच नाही तुमचं?
जीवितहानी वगैरे आमच्या याच्यात नाही झाली,
नाही आहे. फक्त जे शेती उपयोगी साहित्य आहे ते जळालेलं आहे.
ते जळालेलं आहे.
हो.